प्रत्येक जिल्ह्यामध्ये छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा रेखा ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहूयात त्या काय म्हणाल्या.
आरक्षणाचे जनक असं म्हणतो. त्यामुळे ही शाहूंची जयंती ही शासनासाठी आणि एकूणच महाराष्ट्रामधल्या जनतेसाठी देखील एक महत्त्वाची याचा एक टप्पा आहे. परंतु तरी आपल्याला असं दिसत आहे की शासकीय पातळीवरती शाहूंच्या जयंतीचा कोणताही कार्यक्रम इथे झालेला दिसत नाही किंवा इथल्या राजकीय पक्षांनी देखील शाहूंच्या जयंतीकडे एक प्रकारे दुर्लक्षच केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा जो शाहूंच्या जयंतीचा कार्यक्रम आहे हा खूप व्यापक प्रमाणावरती साजरा व्हावा आणि समाजामध्ये हा संदेश आपण घेऊन गेलं पाहिजे की आरक्षणामुळे या ठिकाणच्या वंचित बहुजनांना इकडच्या व्यवस्थेमध्ये एक संधी मिळाली. त्यामुळे आपण या आरक्षणाच्या बाजूने ह्या ठिकाणी आहोत आणि भविष्यातही आरक्षणाच्या बाजूने वंचित बहुजन आघाडी राहणार आहे. आणि ही गोष्ट अधोरेखित करण्यासाठी या बाबतीमध्ये समाजामध्ये जागृती, संघटन आणि संदेश देण्यासाठी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शाहू जयंतीचा कार्यक्रम लोकांमध्ये घेऊन जाण्याची भूमिका आम्ही केलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणावरती आम्ही साजरा करणार आहोत 26 तारखेला. आणि हा जो आरक्षणाचा विषय आहे या विषयामध्ये जे गंभीर प्रश्न उपस्थित झालेले आहेत त्याची देखील.